नमस्कार बंधुजनो, मी प्राध्यापक संजय वेडू सूर्यवंशी, सी डी देवरे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हसदी, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथून कोण होईल महाराष्ट्राचा महाकवी या अंतिम फेरीमध्ये सहभागी होत आहे. आपण माझ्या शाळा या कवितेला दाखवलेल्या प्रेमापोटी मी या आज अंतिम फेरीमध्ये माझी निवड झालेली आहे आणि आज या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या साक्षीने माझी मानवता ही कविता सादर करत आहे. तत्पूर्वी आपण मला जे प्रेम दिलं, माझ्या शाळा या कवितेला लाईक्स आणि कमेंट्स दिल्या, त्यामुळेच मी आज या अंतिम फेरीमध्ये पोहोचलेलो आहे. आपण या अंतिम फेरीमधून सुद्धा मला महाराष्ट्राचा महाकवी होण्यासाठी निश्चितपणे सहकार्य कराल. माझ्या या मानवता कवितेला आपण लाईक्स करावं, कमेंट्स कराव्यात आणि आपल्या या चॅनलला लाईक सबस्क्राईब करून ही व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त आपल्या संपर्कातील जनमानसातील लोकांना पोचवण्याचं सहकार्य करावं ही नम्र अपेक्षा मी करतो आणि माझ्या मानवता या कवितेला सुरुवात करतो. मानवता धर्म महान नांदू द्या रे जगी, मानवा तुझे जीवन होईल सुखी. मानवता धर्म महान नांदू द्या रे जगी, मानवा तुझे जीवन होईल सुखी. धर्म जाती प्रांत भाषा भेद नको रे होईल निराशा. धर्म जाती प्रांत भाषा भेद नको रे होईल निराशा. माणुसकीची बात असावी तुझ्या माझ्या मुखी, मानवा तुझे जीवन होईल सुखी. द्वेषाने रे द्वेष हवाढे मानवतेला जातील तडे. द्वेषाने रे द्वेष हवाढे, मानवतेला जातील तडे. क्षणभंगूर हे जीवन आहे, बोध असा हा जगी. मानवा तुझे जीवन होईल सुखी. तुझे माझे नाते असावे, मैत्रीने ते खुलून दिसावे. तुझे माझे नाते असावे, मैत्रीने ते खुलून दिसावे. मैत्रीचे हे नाते महान आहे रे जगी. मानवा तुझे जीवन होईल सुखी. संजयलाही चिंता वाटे, पाहून दुःख मनही दाटे. संजयलाही चिंता वाटे, पाहून दुःख मनही दाटे. सोडून द्या रे भेद हे सारे, गीत एकीचे मुखी. मानवा तुझे जीवन होईल सुखी. मानवता धर्म महान नांदू द्या रे जगी. मानवा तुझे जीवन होईल सुखी. मानवा तुझे जीवन होईल सुखी. तरी या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व प्रेक्षक बंधू भगिनींना विनंती करतो की आपण माझ्या या कवितेला लाईक करावं, कमेंट्स बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवावी आणि या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओची लिंक आपल्या माध्यमातून आपल्या संपर्कातील जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं सहकार्य करावं आणि मला महाराष्ट्राचा महाकवी होण्याची संधी द्यावी, हीच मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपणाला सर्वांना नम्र विनंती करतो. धन्यवाद.